नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Lok Sabha निवडणुकीचे आता वेध लागलेले आहेत. प्रत्येक पक्ष त्या दृष्टीने तयारी करतोय. सलग दहा वर्ष सत्तेत असलेला एन डी ए हा पुन्हा आपल्याकडे सत्ता मिळवावी यासाठीचा प्रयत्न चालू आहे. तर दहा वर्षानंतर का होईना सत्ता आपल्या हाती यायला पाहिजे यासाठी सगळ्या विरोधी पक्षांचे एकत्र प्रयत्न सुरू आहेत. आणि त्यातनं मग प्रत्येकजण आपापल्या परीनं एकूण आपण सत्तेत येणं कसं सोयीचं आहे हे मतदारांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला माहिती आहे इंडिया आघाडी जी आहे या आघाडीचं आत्ता काय होतंय. हे एक नितीश कुमार हे पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत, कारण त्यांनी सगळ्या गोष्टी नीट केलेल्या आहेत असं के सी त्यागी सांगतात. तर शरद पवारांनी पुढाकार घेऊन मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पंतप्रधान पदासाठी सांगितलंय. तर खरगेंनी अगोदर निवडणूक होऊ द्या मग ठरवू. शरद पवार समर्थनार्थ असं सांगतात की जनता दलाच्या काळात जनता पक्ष जेव्हा सत्तेत होता तेव्हा एकूण निवडणूक लढली, निवडणूक निकाल आल्यानंतर मोरारजी देसाईचं नाव आलं, त्यामुळे आम्ही नंतर ठरवू, पण वातावरण हे मोदींच्या विरोधामध्ये आहे असं पवार म्हणतात. असं प्रत्येकजण आपापली बाजू मांडतोय. आणि आता सर्वेक्षणाचा एक मेजर विषय आहे. म्हणजे आपण पाहिलं तीन राज्याच्या निवडणुकीचे निकाल, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड ह्या तिन्ही ठिकाणी काँग्रेस सत्तेत येईल असे सर्वेचे अंदाज होते. एकाही सर्वेक्षणामध्ये या ठिकाणी भाजपा येईल असं कोणी सांगितलेलं नव्हतं. प्रत्यक्षामध्ये घडलं काय? सर्वेचा एकूण निरीक्षण वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये घटना मात्र वेगळी घडली. याचा अर्थ असा आहे की हे जे सर्वे आहेत हे सर्वे हे रिअलिस्टिक नाही आहेत. आता एकूण जगभरातच हे सगळे कोणी सर्वे करतं ते फुकट करत नाहीत, पैसे घेऊन सर्वे केले जातात. मग जो पैसे देतो त्याच्या बाजूने एकूण कल कसा आहे आणि त्यातनं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न होतो, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे एकूण या सर्वेक्षणाची सर्वेची विश्वासार्हता दिवसेंदिवस घटते. कारण हे जे कोणी करणारे आहेत मोठं पॅकेज असतं, पैसे घेतात. बरं, इतकं निवडक, ठीक आहे, ते पण एक शास्त्र आहे. पण आता काय झालंय, सगळा विचका झाला आहे. ज्याला विचारतात, जो माणूस आपलं मत सांगतो तो देखील बायस सांगतो, तर खरं सांगतो कशावरनं? अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळं एकूण सर्वेचे निकाल वेगळे आणि प्रत्यक्ष निकाल वेगळा. नुकतंच सी वोटरने लोकसभा निवडणुकीमध्ये आत्ता जर निवडणुका घेतल्या तर महाराष्ट्रात काय होईल, याच्यात महाविकास जी आघाडी आहे त्याच्या बाजूनी कल आहे आणि महायुतीच्या विरोधात म्हणजे अजित पवार बरोबर येऊन देखील त्यांना जागा फार तर वीसच्या आत मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आता बघा, हा अंदाज व्यक्त करण्यानंतर प्रत्येकाच्या प्रतिक्रिया कशा आहेत. म्हणजे संजय राऊत म्हणाले तुम्ही सर्वे करा नाही तर न करा, मी तुम्हाला सांगतो चाळीसच्या वर जागा आम्हाला येतील. आता इकडे अजून जागा वाटपाचा पत्ता नाही, कोण या आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर येणार आहेत की नाही हे माहिती नाही, शिवसेनेला किती जागा मिळणार, काँग्रेसला किती मिळणार, शरद पवारला किती मिळणार हे माहिती नाही. शिवसेनेची आत्ता सध्याची ताकद, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद याचा विचार न घेता कसं वातावरण आहे असं हे बोलतात. दुसऱ्या बाजूने एकनाथ शिंदेंची ताकद, भाजपची ताकद आणि अजितदादांची ताकद हे सगळे जरी इथं तर कुठे अजून नीट जागा वाटप आहे, भाजप डॉमिनेट करत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंची जी सोबतची मंडळी आहेत खासदार, सगळ्या खासदारांना पुन्हा तिकीट मिळणार आहे का, हा मुद्दा आहेच. अजितदादांच्या गटाचे जे सगळेजण आहेत ते जागा किती म्हणजे आहेत त्या चार जागा ते मागतात का जास्त जागा मागतात, तो पण विषय आहे. त्यामुळं आणखीन काही न ठरता हे पण दावा करतायत आमची ताकद अधिक आहे. कदाचित एकूण देशभरातच मोदींच्या बाजूचं वातावरण आहे. एक काळ इंदिरा गांधींचं जे वातावरण होतं, म्हणजे इंदिरा गांधी जसं ग्रामीण भागात घराघरापर्यंत पोहोचल्या होत्या, आत्ताच्या ह्याच्यामध्ये मोदी हे एक पाऊल पुढे त्याच्याही लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तो एक जमेची बाजू आहे. पण ही इतकी जमेची बाजू असताना सर्वेचा जो निकाल आलाय तो मात्र आश्चर्यकारकच आहे. त्यामुळे नक्की सी वोटरची विश्वासार्हता पुढे पणालाच लागणार आहे. काय आहे ह्या सगळ्या ह्याच्यातनं फक्त आपण ह्या सगळ्या प्रकाराकडे आहे ना जरा तटस्थतेने आपण पाहायला शिकूया, कारण या सगळ्या सर्व्हेवरती कोणी विश्वास ठेवत नाही. चाललंय आपण कोणाची एकाची बाजू घेऊन त्याचा प्रचार करा असं नाही, कारण दोन्ही पण मुद्दे आहेत. म्हणजे या सरकारबद्दल जे सत्ता दहा वर्ष झालं सत्तेत आहेत त्याच्याबद्दलची नाराजी पण आहे, आणि जे विरोधात उभे राहत राहू इच्छितात त्यांच्याकडं सांगायला मुद्दे नाहीत. नेता कोण हे सांगायला नाही. मोदींच्या विरोधामध्ये कोण, कोणाला बघून मतदान करायचं असं समजा जर विचारलं तर त्याचं उत्तर विरोधकाकडे नाही. थेट हे मोदींना चॅलेंज देऊ शकतात, हे सक्षम उमेदवार आहेत असं उमेदवारच ठरत नाही आहेत. आणि ती एक मोठी अडचण आहे विरोधकांची. आता ह्या सगळ्यांची विळ्या भोपळ्याची ही जी मोठ आहे ना, ती बांधली जाणारे, ती मोठ बांधायला निघालेली जी मंडळी आहेत त्यांचीच वाट लागली आहे. म्हणजे शरद पवार हे सगळ्यांचं अघोषित नेतृत्व आपल्याकडे आहे अशी भूमिका वठवतात, प्रत्यक्षामध्ये त्यांचे कुत्रे हाल आहेत. त्यांच्या राष्ट्रवादीच्या पूर्वी ज्या चार जागा होत्या आता तेवढ्या देखील निवडून येतील की नाही याची शाश्वती नाही, अशी वाईट स्थिती आहे. म्हणजे आता ही मंडळी देशाने काय करावं सल्ले देणार. अरे बाबा, तुम्ही जर समजा पुढे सल्ला द्यायला लागलं, स्वतःची ताकद बघा. तीच अवस्था उद्धव ठाकरेंची आहे. उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीनं बोलतायत, म्हणजे राम मंदिराच्या विषयामध्ये असू दे, कुठल्याही विषयावरती, हिंदुत्वाच्या विषयावर, तुमचं हिंदुत्व कसं आहे आणि आमचं हिंदुत्व कसं आहे, आमचं हिंदुत्व इतरांच्या हाताला काम देणार आहे. काय काम देऊन दिवा लावले? घरात बसणाऱ्या माणसांनी कामाची भाषा करावी, हे कुठल्याच गोष्टीचं. आणि हे ज्या पद्धतीनं बोलतायत ना, म्हणजे आपले धोरणं काय आहेत, आपले वडील काय होते, म्हणजे एक मराठीत फार कडक म्हण आहे, मुळा पोटी केरसुनी, अशी ती म्हण आहे. या म्हणीचा काही अर्थ लागतो का याचा पण विचार करण्याची वेळ आहे ना. काय आहे की कोणी उठतंय आणि काहीही बोलतंय, अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्यामुळं मतदार हा जागरूक आहे, <clears throat> मतदाराला कळतंय आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे. आणि त्यामुळं कोणत्या चॅनलवर काय दाखवलं, की कोण सी वोटरने काय म्हटलं, इंस्टाग्रामवरती काय लोक म्हणतायत, फेसबुकवरती काय म्हणतायत, याच्यावर आता कोणी विश्वास ठेवत नाही. समाज माध्यमांमध्ये ठीक आहे, वातावरण निर्माण करा, पण ग्राउंड रियालिटी ही वेगळी आहे. जमिनीवर लोकांची मतं वेगळी आहेत. ती कदाचित नाराजीची असतील, कदाचित बाजूची असतील, पण ही नक्की वेगळी आहेत. आणि आणखीन घोडा मैदान जवळ आलंय, पण ते पण इतक्या जवळ असं नाही आहे की लगेच आज तुम्ही आज निवडणुका घेतल्या तर काय वगैरे. अजून तीन साडेतीन महिने आहेत आणि यात ज्या पद्धतीनं लोकांसमोर जाणं, आक्रमकपणे आपली बाजू मांडणं, ह्या सगळ्या गोष्टी कशा होतात त्याच्यावरतीच वातावरण पेटणार आहे आणि एक अंदाज येणार आहे. सध्या तरी असा अंदाज व्यक्त करणं धाडसाचं आहे, खास करून सी वोटरनी जो एकूण अंदाज दिलेला आहे त्याच्यावरती विश्वास ठेवायला सध्या कोणीही तयार नाही. म्हणजे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार काय म्हणाले की अहो तीन राज्याच्या निवडणूक निकालात आमच्या बाजूने होता ना म्हणे सर्वे, पण झालं काय आहे, मग गद्दारी झाली नाही ना तर असा निकाल लागेल. म्हणजे असं आहे की ज्यांच्या बाजूने निकाल लागतोय सांगतायत ना त्यांचा पण याच्यावर विश्वास नाही आहे. आणि एकूणच असे आता दर आठ दिवसाला कोणी ना कोणी सर्वे करेल, त्याची सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल, पण यातनं कन्फ्यूज होण्याचं कारण नाही. अर्थात लोक अतिशय हुशार आहेत, लोक जागरूक आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचं फक्त आपल्याला आहे ना सर्वांना मजा बघायची आहे. कोण काय म्हणतोय, आश्वासनं पूर्वी काय दिली होती, आत्ता काय देत आहेत. निवडणुकीच्या विषयामध्ये ज्यांची क्षमताच नाही अशी माणसं पण सांगतात अठ्ठेचाळीस जागा लढवणार. आणि लढवायला काय, तर कोणालाही लढवता येतं ना, लोकशाही आहे. निवडून किती येणार हो? तुम्हाला जागा समजा आम्हाला आघाडीत घ्या, जागा देणार किती तुम्हाला? हा जो विषय आहे ना तोही एक मजेशीर होणार आहे. प्रत्येकजण आपली ताकद अधिकची आहे दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यामुळे या सगळ्या निवडणुकीची आघाडी होऊन एकास एक उमेदवार असं वातावरण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याची चर्चा करता येईल. तोपर्यंत आपण या सगळ्या चर्चेचा आनंद घ्यायला हरकत नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.